खरे खरं तरी आज खरे साहेब, आज आपण मोहोळ तालुक्यात विविध ठिकाणी आपला आपण जो समस्या नागरिक आपल्याकडे घेऊन येतात तो परिपूर्ण आपण पूर्ण करतात, ह्याच्याकडे कसं काय बघता तुम्ही?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का की मोहोळचा विकास झाला नाही. पाणी असेल, रस्ते असतील, आरोग्याच्या विषयी समस्या असतील. आज ग्रामीण भागामध्ये दवाखान्याची बिकट परिस्थिती आहे. मोहोळ तालुका एवढा मोठा तालुका असून मोहोळमध्ये कुठल्याही पद्धतीचं हॉस्पिटल नाही. आज मोहोळमध्ये आपण पाहिलं असेल, भीषण असा दुष्काळ ज्यावेळी पडला त्यावेळी शासनाची अनास्था आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यांच्या हातात गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष या मोहोळची सत्ता आहे, त्या सत्ताधाऱ्यांनी दादागिरी, दडपशाही, हुकुमशाही, लोकाला गुलाम बनवणं आणि निजाम पाटील की जिथं निजामाच्या काळामध्ये निजाम वागत होता तशा पद्धतीचा कारभार या मोहोळ तालुक्यामध्ये अनगर भागाचा विकास जर सोडला तर आपण पाहता, आपण पत्रकार आहात, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. आज पाण्यासाठी लोकांना भटकावं लागतंय, रस्त्यासाठी लोकांना भटकावं लागतंय, आरोग्यासाठी आज माणसं माझ्याकडे आले तर मी त्यांना कधी परत पाठवत नाही. जी काय अर्थसहाय्य असेल ती मी माझ्या परीनं करतो. मी साखर कारखाना काढला नाही, मी सुतगिरणी काढली नाही, मी कुठली शिक्षण संस्था काढली नाही, परंतु गेली चौतीस वर्ष चळवळीतनं आल्यामुळं ग्रामीण भागातल्या ह्या जनतेशी माझी नाळ होती आणि मग जितकं जनतेसाठी करता येईल तितकं आपण केलं पाहिजे. म्हणून रस्ते असतील, पाणी असेल, काही ठिकाणी बोर पाडले असेल, मोहोळमध्ये कित्येक भागामध्ये आपण बोर पाडले, बोटरी टाकल्या, टाक्या बसवल्या आणि लोकांना पाण्यापासून कुठंतरी आपण एक सहारा दिला पाहिजे. लोकांना का सहारा पाहिजे होता तर या तालुक्यातली जी सत्ता हुकूमत जी ज्यांच्या हातात चाळीस पंचेचाळीस वर्ष होती त्यांनी कुठल्याही पद्धतीचा विकास केला नाही. आज सांगितलं जातं की बावीसशे कोटी रुपये मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी आणले. मग बावीसशे कोटी आणले होते तर मोहोळमध्ये रस्ते का इतक्या भयानक परिस्थितीमध्ये आहेत? मोहोळमध्ये पिण्याचं पाणी का नाही? मोहोळमध्ये आज हॉस्पिटल नाही, मोहोळमध्ये आज इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, शैक्षणिक क्षेत्रातलं कुठलंही असं लॉ कॉलेज नाही, विद्यार्थ्यांसाठी कुठेही असं एखादी I T park नाही. मग नॅशनल हायवे नऊ नंबरवरती नजीक असणारं हे मोहोळ शहर आज एक बकाल अवस्थेमध्ये आहे. आणि ही बकाल अवस्था कोणी आणली असेल तर ह्या अनगरकरांनी आणली. आणि आपण पाहिलं असेल की लोकसभेमध्ये या निजाम पाटलाचा पासष्ट हजार मतांनी मोहोळच्या जनतेने पराभव पत्करून बीडचं पार्सल बीडला पाठवलं. आणि मला खात्री आहे की पंधरा टँकर देऊन कित्येक ठिकाणी कित्येक गावामध्ये बोर पाडून लोकांना मी उन्हाळ्यामध्ये भीषण पाण्याच्या टंचाईत पाणी पाजण्याचं काम करत होतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता ही काम करणाऱ्या माणसाला डोक्यावर घेऊन नाचते.
आणि हीच जनता ज्यांनी मोहोळच्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांचं ते राजकीय अपयश झुडकारून या निवडणुकीमध्ये मला पूर्ण खात्री आहे. आणि मी एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वाखाली माझे आदरणीय गुरु रामदासभाई कदम दिघे साहेबांच्या सहवासात गेली चौतीस वर्ष मी काढल्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं माझा विजय होईल.
लोकप्रतिनिधी म्हणतात की कोट्यावधीचा निधी आला, पण विकास का रडखडला गेलोय मोहोळ तालुक्याचा?
नाही, हे जे आकडे आहेत, आपण मी आज एक जाहीर पत्रकाराच्या या तुमच्या माध्यमातून या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेला सूचित करतो की या मोहोळ तालुक्यातल्या कित्येक गावामध्ये भूमिपूजन झाली, परंतु त्या भूमिपूजनाची कामं झाली नाहीत. काही ठिकाणी तर त्या कामाचे टेंडर निघाले आणि नंतरनं त्या कामाची बिलं काढण्यात आली, परंतु साईटवरती कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही. मग मी जवळजवळ असे पंचवीस ते तीस कामं शोधली की टेंडर झालं, त्याचा नारळ आमदारानं फोडला. लोकनेते म्हणणारे जे मिरवतायत आज मोहोळ तालुक्यामध्ये त्यांच्याच ते नारळ फोडले गेले, परंतु ती कामं झाली नाहीत. म्हणजे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम या तालुक्यातल्या लोकनेत्यानं आणि या विद्यमान आमदारानं केलं.
मोहोळ मतदारसंघात तुम्ही दौरा करत असताना लोकांच्या समस्येला तुम्हाला किती समस्या येत सांगतात, पण ते तुम्ही कशा पद्धतीने त्यात निवारण करता?
नाही, आता कसं आहे की आयुष्यामध्ये आपल्याला जर खरंच लोकांसाठी काम करायचं असेल तर मग तन मन धन हे झोकून देऊन काम केलं तर यश हे नक्की मिळतं. मी मोहोळमध्ये काम करत असताना माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाला खाली हात नाही गेला पाहिजे ही भूमिका मी ठेवली. मग तो मंदिरासाठी आला असेल, शाळेसाठी आला असेल, शाळेला मदत करा म्हणाला असेल, कित्येक शाळेंना मी सी एस आर फंडातून निधी दिला, बांधकामाचं पुनर्बांधणी करण्यासाठी मदत केली. कित्येक मंदिरं होते. आज अहिल्यादेवी होळकरांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून अहिल्या देवींनी आज देशातली सारी मंदिरं जवळजवळ बांधली. आपण एका तालुक्यामधली अशी पडझड झालेल्या मंदिराला अर्थसहाय्य करून त्या गावाचं गावपण कसं टिकलं पाहिजे, लोकांच्या भावना जपल्या पाहिजेत, अशा पद्धतीने कित्येक मंदिराला मदत केली. कित्येक शेतकरी माझ्याकडे आले. पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळालं, या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य आणि या मोहोळ तालुक्यामध्ये पन्नास वर्ष यांच्या हातात सत्ता आहे, परंतु सर्वसामान्य माणसाला रस्ता देऊ शकले नाही. आणि मी अत्यंत तुम्हाला सांगतो, मोहोळमध्ये काम करत असताना मी मोहोळच्या विकासासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यासाठी दिला.
आणि आता नो- ही वारी झाली की अजून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून काही निधी मला मिळतो. हा जो पंचवीस पंचवीस कोटीचा निधी मी आणला तो पंच्याहत्तर वर्षात सत्तर वर्षात जिथं कामच झाली नाहीत अशा भागातले सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मी रस्ते घेतले आणि ते रस्ते पूर्ण करून शेतकऱ्याला जर रस्ता आणि पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच नाही. परंतु शेतकरी सुखी राहिला तर तो माझ्या कारखान्यावर येणार नाही, तो माझ्या वाड्यावर येणार नाही, अशी निष्ठुर निजामी पाटीलकी त्यांच्या रक्तारक्तात भिनली होती. म्हणून शेतकऱ्याला रस्ता द्यायचा नाही, शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही, त्याला गुलाम बनवायचं, अशा पद्धतीची तानाशाही, दादागिरी, दडपशाही या तालुक्यामध्ये झाली. आणि या तालुक्यातली सत्ता लोकसभेच्या निवडणुकीत आम जनतेने पासष्ट हजारांनी ह्यांचा पराभव करून तो संकेत दिलेला आहे. तो एक ट्रेलर होता लोकसभेचा, अभी पिक्चर विधानसभे में बाकी है. आता त्यांनी त्यांचा उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. राजू खरे पहिल्या दिवशी फॉर्म भरून मैदानात असेल आणि मग मोहोळची जनता कुणाच्या बाजूने जाईल तो येणारा काळ आणि येणारी वेळ ठरवेल.
शेवटचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यामध्ये खरं तर अशा पद्धतीने आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून कुठेच तयारी बघायला भेटत नाही आणि जे इच्छुक आहेत त्यांचे फक्त गावभेट दौरा किंवा जनसंपर्क वाढवण्याचा आता तयारी कुठेतरी चालू आहे. परंतु आपण गेल्या अनेक महिन्यांपासून विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही कायम माध्यमाशी बोलत असताना म्हणतात की विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही लोकांसमोर जात आहे, तर <clears throat> याचं प्रतिसाद आणि याचा फायदा कितपत होईल असं एकंदरीत तुमचं वैयक्तिक मत?
नाही, आम जनतेनं जर ठरवलं तर मग सांगलीमध्ये विशाल पाटील अपक्ष निवडून आले. हे मूर्तिमंत उदाहरण आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं आहे. लोकांनी जर ठरवलं तर लोक करेक्ट कार्यक्रम करतात. आणि लोकसभेमध्ये आपण पाहिलं, वरून बीडचं पार्सल लादलं, सोलापूरची जनता स्वाभिमानी आणि त्यातल्या त्यात मोहोळची जनता पासष्ट हजार मतांना पराभव करून ते पार्सल पुन्हा एकदा बीडला पाठवून दिलं. तसं आज सांगतो मी की पूर्ण मोहोळची जनतेवर माझा विश्वास आहे. गेली दोन अडीच तीन वर्ष झालं मी या मोहोळ तालुक्यामध्ये फिरतोय. लोकांच्या सुखदुःखात, गावच्या जत्रेत, यात्रेत, त्यांच्या प्रत्येक प्रश्नामध्ये हिरिरीनं काम करतोय. कामं झाली नाहीत म्हणून मला कामं करावी लागली आणि मी काम करतोय हे त्यांचं राजकीय अपयश आहे. म्हणून जनतेनं ठरवलंय की दोन हजार चोवीसच्या विधानसभेला निजाम पाटलाचा पराभव करायचा आणि हा तालुका दादागिरी भयमुक्त आणि अत्यंत सुखासमृद्धीनं ह्या भागाचा विकास होण्यासाठी राजू खरे नावाच्या वादळाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचं हा निश्चय मोहोळच्या जनतेने केलेला आहे. आणि लोकसभा त्याचा ट्रेलर होता, आता विधानसभेत पिक्चर बाकी आहे. त्यांनी त्यांचा उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. राजू खरे विधानसभेत पहिल्या दिवशी फॉर्म भरेल आणि मग तो जो सामना होईल ही आम जनता ठरवल की कोणाला विधानसभेत पाठवायचं.
ओके.